श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार आहे आणि आज मंगळवारी मी तुम्हाला एक तोडगा सांगणार आहे, तर तो तुम्ही करून बघायचा आहे. हा तोडगा मंगळवारीच करायचा आहे आणि हा हनुमानाचा तोडगा आहे. जर तुमच्याकडे हनुमानजींचा फोटो असेल तिथे तुम्ही केला तरी चालेल किंवा मंदिरात जाऊन हा तोडगा करायचा आहे. आणि पहिल्या मंगळवारापासूनच तुम्हाला एकदम त्याचे अनुभव यायला लागतील पुढचा मंगळवार येण्याच्या आतच. आणि जर तुमची समस्या जरा जास्त मोठी असेल तर मात्र तुम्हाला तोच उपाय पुढचे 4 मंगळवारसुद्धा करायचा आहे. तर उपाय असा आहे की तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत. अखंड लवंगा म्हणजे त्याच्यावर जे गोल असं फुल असतं त्यासहित त्या लवंगा आपल्याला पाहिजे आहेत. तर अशा 2 लवंगा आपल्याला मोहरीच्या तेलाच्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तो दिवा तुम्ही घरामध्येही लावला तरी चालेल हनुमानजींच्या फोटोसमोर, किंवा जर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे. आणि दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला अखंड नारळ घ्यायचा आहे, सालासकट जटाधारी नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर कुंकुनी तुम्हाला स्वस्तिक करायचं आहे आणि तो नारळ घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे हनुमानाच्या आणि तिथे तो अखंड नारळ आपल्याला हनुमानाला अर्पण करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष दोघांनी केला तरी चालेल. आणि ज्या स्त्रिया हनुमानाच्या मंदिरात आता काही काही स्त्रिया जातात, काही काही नाही जात, तर ज्यांना म्हणजे ज्या स्त्रिया जाऊ शकत नाही मंदिरात त्यांनी तो कोणाच्या तरी तर्फे अर्पण करायचं आहे किंवा मंदिरामध्ये पुजारी असतात त्या पुजाऱ्यांच्या हातात तुम्ही द्या आणि त्यांना तो हनुमानाला अर्पण करायला सांगा. आणि अर्पण करायच्या आधी तुम्ही तुमचे जे काही इच्छा असतील त्या हनुमानाला सगळ्या सांगायच्या आहेत की माझी ही ही इच्छा आहे, तू पूर्ण कर असं. तर असे 4 मंगळवार जर तुम्ही केलं तर तुमची इच्छा नक्की म्हणजे नक्कीच पूर्ण होते. आणि